आज बारा जानेवारी, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आज माझी एक कविता राजमाता जिजाऊ. कन्या जाधव कुळाची सुन शोभे भोसल्यांची, कन्या जाधव कुळाची सुन शोभे भोसल्यांची, कमरेला समशेर करी दुष्टांचा सहार, स्त्री जातीचा अभिमान सद्गुण शौर्याची मूर्ती, ही राजमाता सम्राज्ञी या महाराष्ट्राची कीर्ती. जिजा नावाची वाघीण घडवी शिवा शंभूस, जिजा नावाची वाघीण घडवी शिवा शंभूस, काफरा शिकवी धडा आणि त्यांना हो वेठीस. रक्षणास रयतेच्या फिरे नांगर सोन्याचा, रक्षणास रयतेच्या फिरे नांगर सोन्याचा, वसा घेतला मातीने त्या स्वराज्य निर्मितीचा. असा घडविला राजा हिंदू हृदय साम्राज्याचा, असा घडविला राजा हिंदू हृदय साम्राज्याचा, झेंडा फडके भगवा या महाराष्ट्र मातीचा. अजून बोलते माती या सह्याद्रीच्या कुशीत, अजून बोलते माती या सह्याद्रीच्या कुशीत, यावी जन्मा अशी कन्या दऱ्याखोऱ्याच्या मातीत, दऱ्याखोऱ्याच्या मातीत.